तर मित्रांनो, सायाळे गावामध्ये आपण आलो आहोत मैदानावर. तर मित्रांनो, असंख्य असे गाडा मालक या मैदानावर आलेत. तर बघू शकता मित्रांनो, आणि थोड्याच वेळात मित्रांनो बैलगाडा शर्यत चालू होणार आहे. कोणकोणते गाडा मालक आलेत हे आपण बघूया. आज आपल्याला शिर्डी भागातील प्रसिद्ध ड्रायव्हर नवनाथ भाऊ हे भेटले. तर नवनाथ भाऊ, आपण काय काय आणलंय?
तीन बैल.
तीन बैल आले. कोणते कोणते, नाव काय?
शंकर आहे, तिकून आलेले शिट्टी आहे, गाडगे आहे.
गाडगे आहे, शंकर, चिट्टी. तुम्हाला शुभेच्छा.
नमस्कार.
आपलं नाव?
आमचं नाव सुनील जालिंदर कोळपे, राहणार कोळपेवाडी.
कोळपेवाडीवरून आले.
हो.
तर आपल्या बैलाचं नाव काय?
राजा 52 52.
राजा 52 52.
हो.
तर आपल्याला जोड झालाय का?
नाही, आता पाहिजे. हा चार दात.
चार दात झालाय. तर तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
तर आपण किती बैल आणले?
दोन बैल आणले.
दोन बैल आणले. तर काय नाव आहे आपल्या बैलांचं?
एकच नाव कैची, एकच नाव शंभू.
कैची आणि शंभू. आपलं नाव?
अगस्ती तुळशीराम तोरे.
तोरे. कुठून आलेत आपण?
मलडोन.
मलडोन. आता जोड झालाय का आपल्याला?
नाही अजून.
जोड भेटला नाही अजून?
नाही अजून.
तर शुभेच्छा तुम्हाला. तर दादा.
नमस्कार, बोला.
आपण किती बैल आणले?
बैल आज दोन आणले.
दोन आणलेत. कुठून आलेत आपण?
मलडोन.
मलडोन. आपलं नाव?
ज्ञानदेव शिवाजी.
तोरे. आपल्या बैलाचं नाव काय?
याचं नाव मथुर.
मथुर. जोड भेटलाय का आपल्याला मथुरला?
आता जोड लावायचं.
जोड लावायचा आहे. तर शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आपण किती बैल आणलेत?
आता चार आणलेले.
काय नाव आहे आपल्या बैलांचं?
एक चॉकलेट आहे, एक हरणे आहे, एक चपळे आहे.
चपळे. तुमचं नाव?
भगवान शेठ म्हणून ओळखतो मला.
भगवान शेठ म्हणून ओळखता. कुठून आलेत आपण?
कोळगाव सोनेवाडी.
कोयगाव सोनेवाडी. जोड झाले का आपल्याला?
नाही, आत्ताच उतरले थोडं.
आत्ताच उतरले का? तर शुभेच्छा तुम्हाला. तर आपण कुठून आलेत आपण?
आम्ही शिर्डी साकुरी.
आणि जोड झालाय का?
हो, जोड म्हणजे झाल्यातच जमा इथं.
हा. तर आपल्या बैलांचं नाव काय?
याचं नाव देवा आहे. काय याचं काय आपण मल्हार.
देवा आणि मल्हार.
आदत वासरांची जोडी.
आदत वासरांची जोडी.
आपण आदत आहे, तो पण आदत आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आपण कुठून आले?
देरड्यावरून.
देरडे. आपल्या बैलांचं नाव?
सर्जा, तिकडून एक मंगे.
सर्जा. सर्जा आणि मंगे आपल्या मैदानावर आले. जोड झाली का?
नाही, अजून होणार.
तर शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा. तर आपण कोणते कोणते बैल आणलेत आता?
एक हरण्या आणि एक फायर आणला.
कुठून आलेत आपण? काय नाव आपलं?
फिरोज शेख.
फिरोज शेख. तर मित्रांनो, वाळके गावावरून फिरोज शेख हे आलेत दोन बैल घेऊन. तर शेख यांचा हरण्या मैदानावर आलाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. दादा, तर नमस्कार दादा, आपण कुठून आलात? वाळकीवरून आलात. तर आपल्या कोणकोणते बैल आणलेत आपण?
हरण्या आणि पिस्टन. हरण्या आणि पिस्टन आणलाय. तर आपल्याला जोड झालाय का?
नाही, अजून झाला नाही.
नमस्कार काका.
नमस्कार.
तर आपण कोणकोणते बैल आणलेत?
लक्ष आणि शंभू.
लक्ष आणि शंभू. तर मित्रांनो, काकांनी लक्ष आणि शंभू आणलाय. तर कुठून आणलाय?
मनेवाडी एक राजनगाव.
मन्यावाडी आणि एक राजनगावचा. तर आपलं नाव?
गजानन तुकाराम गांगे.
गजानन तुकाराम गांगवे.
गांगे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
आकाश चंचू.
किती बैल आणलेत आपण?
दोन बैल.
त्यांचं नाव काय दोन बैलांचं?
एकाचं सई आणि एकाचं लक्ष आहे.
साई आणि लक्ष. जोड झाली का?
नाही भाई अजून.
तर तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आकाशचा लक्ष पण इथं हजर झालेला आहे मित्रांनो. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलेत बैल?
कोळपेडी.
कोळपेवाडीवरून. तर किती बैल आणलेत?
तीन बैल आणले.
काय नाव आहे त्यांचं?
याचं मथुर आहे, हा पुष्पा आहे, तिकडून तो राजा आहे.
जोड झालाय का?
नाही, जोड बघतोय आता, आत्ताच उतरलंय.
हा, काय नाव आहे आपलं?
कोळपे.
कोळपे काय?
सुनील कोळपे.
सुनील कोळपे. तर तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
तर आपण मैदानावर काय काय आणलं आज?
आज मैदानावर दोन वासरं आणले.
काय नाव आहे त्यांचं?
एकच नाच आहे, एकच लक्ष आहे.
जोड झाली काय?
नाही ना अजून जोड पाहिजे.
आपलं नाव?
सोनू चासकर.
कुठून आले बैल? कोणतं गाव?
सायळ.
सायाळ.
हा.
तर शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा.
नमस्कार.
तर किती बैल आणलेत?
आता तीन आणले.
तर तुमचं नाव?
आमचं साहिल कांडळ.
साहिल कांडळ. कुठून आलेत?
आम्ही कांडळवाडीवरून.
कांडळवाडी. ही कांडळवाडी कुठे आली?
ही कांडवाडी मालडोनच्या पुढे.
वावी पशी.
हा, वावी.
वावी पशी. तर बैलांचं नाव काय आपल्या?
बैलाचं याचं नाव शिव आहे, त्याचं नाव शंभू आहे.
याचं नाव शिव आणि त्याचं नाव शंभू.
हा सोन्या.
आली का?
नाही, अजून जोड नाही लागली.
तर तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.